साहेब आले, सावंत साहेब, बिन पगारी फुल अधिकारी आणि दंगल पेटले का डायरेक्ट घरी.
दंगल कुठे आहे आता सध्या?
सध्याला आता मुंबईला बंदोबस्त माझ्याकडे दिला आता जरांगे पाटलाचा.
हा, तिथं काही दंगल बिंगल काही त्यासाठी थोडंफार हा बंदोबस्त राहू द्या तुमचा कडक.
बंदोबस्त माझ्याकडे ठेवला देव. हा, बंदोबस्त कडक आहे, घाबरत नाही आता. काय अडचण आली तर मी असतो फरार, काय अडचण येणार नाही.
कुठं असतात फरार तुम्ही?
आपले डायरेक्ट ऑफिस बस सदा बंद, सदा बंद ऑफिसवर असते साहेब. 40 तारखेला ऑफिस उघडतं, मध्ये उघडत नाहीत.
असं आहे का? अरे वा,
काय अडचण आली का ना मी भेट नाही आता बायकोशी कोणाला, त्याच्याकरता डायरेक्ट फरार आतमध्ये ऑफिसमध्ये.
परमिशन वाढ आहे का बायकोचा?
आणि मग डिग्री वाढली, पिणारे सोडून दिले, माळकरी आत केले, का पित नाहीत म्हणलं, कंपन्या घाट्यात, सरकार नुकसानमध्ये.
बरोबर आहे.
पिणारला सबसिडी ना पिणारला हातकडी. आणि जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 15,000 बक्षीस ठेवला आता.
तुम्ही खाता असता का बायकोचा मार?
नाही नाही, 40 तारखेपासून होईल आम्हाला बी पगार चालू आता.
असं आहे का?
हो, आम्हाला बी पगार चालू होईल 40 तारखेच्या पुढनं.
हां,
मग मिटवायची का लांबवायची का बोलू गाडी टायर काढून डायरेक्ट.
लांब वा.
नाही, जागेवर मिटून घ्या, वयात बसत नाही, उंची कमी पडते म्हणून जागेवर मिटून घ्या.
गाडी कुठे आहे तुमची?
हे काय टायर काढून गाडी सोडली आता पुलाखाली.
पुलाखाली सोडी का?
हा, पाणी प्यायला सोडली ना आता. मग जागेवर मिटून घ्या, काय बी घोळ करा, काय अडचण आली तर मला फोन करा, मी आहे बंद ऑफिसला.
काही घोळच नाही केला आम्ही, काय मिठी येतात जाग्यावर?
नाही नाही, फुल परवानगी तुम्हाला, काय बी घोळ करा, धरलं पकडलं तर मी आहे पळून जायला, तुम्ही घाबरायचं नाही. मी बी भेट नाही आता बायकोशी कोणाला.
बायकोचा मार खाऊन परमिशन वाढलं का?
हा, परमिशन वाढलं 40 तारखेपासून, मला बी काय कमी नाही आता. 40 एकर ऊस लावला पात्र्यावर, चुलीमध्ये मोटर आहे, हौदामध्ये बोर आहे, सडकीवर भुईमुग आहे, झाडावर बैल आहे, खाली काढबाय, काहीच कमी नाही साहेबाला, खर्चाचं खायचं वांद आहे फक्त.
बरं चाललंय मग, लय जोरात आहे तुमचं, खूप चांगलं आहे तुमचं. मग
हा, मग मिटूनच घ्या आता, जाऊन त्या जवळची निघली पण सोडलं नाही तर डायरेक्ट घेऊन जातो तो तुम्हाला अरिष्ट करून फारिष्टामध्ये. हाफिसच टाकला आता पुलाखाली.
आम्ही काही घोळच केला नाही तर काय मिटिता बरं साहेब?
तुम्हाला सांगितलं ना, 2 नंबर करा, 2 नंबरला सबसिडी, 3 नंबरला हातकडीन, जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 15,000 बक्षीस आहे. जाऊन द्या आता, मिटून घ्या. केस वारकाकड, दाढी सुताराकड, बगले हवालदारकड.
बरं मिटू, पण तुमचा मोबाईल नंबर तर सांगा आम्हाला कॉन्टॅक्ट करायला.
माझा नंबर घ्या 98 60 3 बोकडून 1 पाठ. दुसरा नंबर घ्या 61 62 60 60. काढू काय पिस्तूल घालू का गोळ्या अंग सोडून आता.
नका नका, गोळ्या नका घालू,
एक गोळी घातली म्हणजे 6 महिना आंघोळ बंद आहे.
गोळ्या घालू नका, तसं करू नका.
हे काल दिला मोदीने मला सासऱ्याच्या हुंड्यामध्ये बक्षीस.
सासऱ्याने दिले कधी पिस्तूल?
हो, बक्षीस दिले डायरेक्ट हुंड्यामध्येच. हुंडाच नव्हता, म्हणलं साहेबाला पिस्तूलच द्या, साहेब ड्युटीवर आहेत आता, म्हणलं बंदोबस्तला.
असं आहे का? सासरवाडी कोणत्या गावची आहे काय की?
वैतकवाडी बोंबलवाडीच्या शेजारी.
जिल्हा कोणता आहे बोंबलवाडीला?
हा, आउटपोस्ट मुक्काम पोस्ट सगळा बंद, मुक्काम पोस्ट डायरेक्ट झाडावर.
झाडावर.
हो साहेब, डायरेक्ट झाडावरच आहेत आता, खाली काय अडचण आल्यावर डायरेक्ट झाडावर असतात, भेट नाहीत आता.
बरोबर आहे.
जागेवर मिटून घ्या आणि काय बी घोळ करा, धरलं पकडलं तर माझं नाव सांगा, सावंत साहेब
काय नाव सांगावं तुमचं बा? बिनपगारी फुल अधिकारी,
फुल अधिकारी. आणि काय अडचण आली का चालले घरी.
फुलाखाली.
हा, फुलाखाली ऑफिसच टाकला आता, काय अडचण येणार नाही तुम्हाला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मग घ्या मिटून आता जागेवर, का बोलू गाडी लगेच?
नका बोलू, आम्ही घोळच केला नाही, कशाला गाडी बोलिता मग काय येतं.
नाही जाऊ दे आता, नाही टेबला खालनच मिटवा आता.
हा
काय टेबला खालनच द्या, काय 2-4 हजार कमी द्या, लागले पैसे तर माझ्या ऑफिसला या, देऊन टाकेन तुम्हाला.
बर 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 बर,
मला बी पैशाला काय कमी नाही, 3 बँकेत माझ्या नावावर डायरेक्टच बंद पाडलेले, बक्षीस दिले माझ्या नावावर करून डायरेक्टच.
चालतंय चालतंय. असं आहे. कोणत्या कोणत्या आहेत बंद पाड्याल्या? असं आहे ना, बरोबर आहे.
हा, मिटवायची का लांबवायची मग आता?
काल तुम्हाला मी काल हरभऱ्याच्या झाडाखाली बघितलं होतं साहेब.
नाही, मीटिंग चालू होती मोदी संघ माझी.
हा, तेच म्हणलं, हरभऱ्याच्या झाडाखाली बसले होते साहेब.
नाही नाही, ती मीटिंग चालू होती मोदीजी आणि माझी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय कमी नाही साहेबाला, जागेवर मिटून घ्या आणि काय बी घोळ करा. कालच वाटले गोरगरिबाला पैसे म्या.
चालतंय. किती वाटले?
काल शरद पवार साहेबाला दिला एक पोतं चिलरचं.
असं आहे का?
हो, बड्डे निमित्त.
बरोबर आहे.
म्हणलं फुल आईस करा, काय अडचण आली तर पैसे घ्यायला या म्हणलं ऑफिसला आपल्या सदा पण.
आम्हाला द्या ना एखादं पोतं.
तुम्ही या 40 तारखेला गाडीत बैल घालून यायचे आणि राख्याचा ड्रम घेऊन यायचा संघ.
गाडीत
गाडीचे पेट्या असतात आमच्याकडं.
पेटवून द्यायला.
नाही, उजेड करायला लाईट गेल्यावर.
हा, बरोबर आहे, दिसत नाही, अंधार असतो ना खोलीत.
हा, अंधार पडले माल दिसन का तुम्हाला? कधी बी पैसा गावतो म्हणे.
हा, बरोबर आहे. हा हा, बरोबर आहे, खरं आहे तुमचं.
मग मिटूनच घ्या आता. जय महाराष्ट्र करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. काय अडचण आली तर पैसे लागले तर माझ्या ऑफिसला या, सदा बंद ऑफिसला, सावंत साहेब.